Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगी साडी नेसण्यासाठी जेव्हा आपण नवीन साडी खरेदी करतो, तेव्हा कोणती साडी ही जास्त ट्रेंडिंग आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. हल्ली स्त्रियांना जाड साड्या नेसण्याऐवजी हलक्या आणि सुंदर लुकच्या साड्या नेसणे अधिक आवडते. सध्या मार्केटमध्ये पार्टीवेअर साड्यांचे लेटेस्ट आणि नवनवीन पॅटर्न भरपूर प्रमाणात न्यू लॉन्च झाले आहेत. अशा साड्या नेहमीपेक्षा हटके, स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात आणि अंगाबरोबर छान बसणाऱ्या साड्या असतील तर लुक एकदम परफेक्ट दिसतो आणि आपण साडीमध्ये अधिक सुंदर दिसतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. जर तुम्ही ऑकेजनसाठी किंवा पार्टीवेअरसाठी नवीन साडी घेणार असाल तर या साडीचा नवीन प्रकार नक्की बघा. सध्या अशा प्रकारच्या लाईट वेट आणि स्टायलिश लुकच्या जॉर्जेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सोबतच साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरचा एम्ब्रॉयडरी विथ सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीवर शायनी फुलवर्क असून स्प्रे प्रिंटमध्ये ही साडी डिझाईन केली आहे. या साडीवर शायनी फुलवर्क असल्यामुळे ही साडी नेसल्यावर ग्लॅमरस आणि स्टायलिश लुक देते. साडीमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील आहेत. या साडीच्या पदराला फॅन्सी सिल्वर मोती टसेल देखील दिलेले आहेत. साडी व ब्लाऊजवर रिच आणि आकर्षक वर्कमुळे ही साडी अधिकच सुंदर वाटते. जर तुम्हाला लाईट वेट आणि सध्याच्या ट्रेंडिंग पॅटर्नची साडी खरेदी करायची असेल तर साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न नक्की ट्राय करून बघा. गुढीपाडवा स्पेशल नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या ट्रेंडिंग वेगवेगळ्या सात साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहायचे असेल तर चॅनलला तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करण्यास, असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.